तुम्ही आनंदी आहात की दुःखी, दोन्ही तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहाल. जर तुम्ही नकारात्मक विचार आणाल तर तुम्ही दुःखी व्हाल. विचार हे प्रत्येक माणसाचे शत्रू आणि मित्र दोन्हीही असतात. गीतेच्या शिकवणीत सांगितले आहे की जो व्यक्ती विनाकारण कोणावर संशय घेतो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. संशयामुळे नात्यांमध्ये कटुता निर्माण होते. वासना, क्रोध, लोभ या तीन गोष्टी नरकाचे द्वार आहेत. आनंदी राहायचे असेल तर या तीन गोष्टींपासून दूर राहावे. कोणी येईल आणि मला खुश ठेवेल या विचारात राहू नका आणि मी खुश नाही याचं खापर नात्यांवरही फोडू नका. श्रीकृष्ण म्हणतात की अडचणी फक्त चांगल्या लोकांवरच येतात, कारण त्या चांगल्या मार्गाने पार करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. जय पराजय आपल्या विचारांवर अवलंबून आहे. जर आपण आहे ती परिस्थिती तशीच स्वीकारली तर तो पराभव आहे आणि जर आपण ती परिस्थिती बदलण्याचा दृढ निश्चय केला तर तो विजय आहे. श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, फक्त भित्रे आणि कमकुवत लोकच गोष्टी नशिबावर सोडतात, पण जे बलवान आणि स्वावलंबी असतात ते कधीही नशिबावर किंवा भाग्यावर अवलंबून नसतात. रागाच्या वेळी थोडा संयम ठेवा, निदान 100 दुःखाचे दिवस तरी टळतील. गीतेत सांगितल्याप्रमाणे कोणत्याही व्यक्तीला स्वतः चांगले ओळखल्याशिवाय इतरांचे ऐकून त्याच्याबद्दल कोणतेही मत बनवू नका. हे मूर्खपणाचे लक्षण आहे. सहज मिळणाऱ्या गोष्टीला काहीच किंमत नसते. नेहमी निघून गेल्यावरच वेळ, व्यक्ती आणि नात्यांची किंमत कळते. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. दुसऱ्याच्या आयुष्याला सुखाची चादर द्यावी, पण आपल्या खुशीसाठी दुसऱ्याची चादर कधीही खेचू नये. नेहमी इतरांशी स्वतःची तुलना करत राहू नका. असे करून तुम्ही स्वतःचीच किंमत कमी करता. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असतेच असे नाही. आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी कधीच नसतो. आयुष्य आनंदाने भरलेले आहे, गरज आहे फक्त ते ओळखण्याची. ही कथा तुम्हाला हे समजावून सांगण्यासाठी आहे की आपल्या आयुष्यात खूप आनंद आहे, पण आपण तो शोधू शकत नाही, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि आपण आपले जीवन वाईट समजू लागतो. ही कथा आहे एका निराश आणि दुःखी झालेल्या एका मुलाची. एके दिवशी तो एका महात्माजींना भेटला. तो मुलगा महात्माजींना म्हणाला, महात्माजी, माझ्या बाबतीत काहीही चांगले घडत नाही. मी जो विचार करतो सगळं त्याच्या विरुद्धच घडतं. मी नोकरी करतो. मला पूर्वी वाटायचं मला नोकरी लागली की मी माझ्या वडिलांना चांगली गाडी विकत घेऊन देईन, पण आता मला नोकरी मिळाली आहे, पण एवढे पैसे मिळत नाहीत की गाडी घेऊ शकेन. मी विचार केलेला की माझ्या पत्नी आणि मुलांना दुसऱ्या देशात फिरायला घेऊन जाईन, पण तेही होत नाही. बस आयुष्य असे चाललं आहे. मी काय करू, मला काहीतरी सांगा.
महात्माजी त्या मुलाला एका फुलांच्या बागेत घेऊन गेले, जिथे सुंदर फुले होती. तिथे नेल्यानंतर त्यांनी मुलाला सांगितले की त्याला बागेतून एक फूल आणायचे आहे जे त्याला सर्वात सुंदर वाटेल, पण एक अट आहे, परत मागे जाऊन कोणतेही फूल तोडायचे नाही. एकदा मागे सोडले की ते गमावले असे समजायचे. मुलगा बागेच्या कोपऱ्यातून फुले वेचायला गेला. त्याला खूप सुंदर फुले दिसत होती, पण तो मुलगा असा विचार करत पुढे सरकत राहिला की या फुलापेक्षाही सुंदर एखादं फूल असेल तर मी ते तोडून घेईन. मुलगा पुढे सरकत राहिला आणि त्या मुलाने अजून एकही फूल तोडले नव्हते. आता बागेत फक्त काही फुलेच शिल्लक राहिली होती, जी पूर्णपणे सुकलेली होती. आता तो मुलगा अटीनुसार मागे सोडलेल्या फुलांपैकी सुद्धा एखादे फूल तोडू शकत नव्हता. त्याच्याकडे एकच पर्याय होता, या सुकलेल्या फुलांपैकीच एक फूल तोडण्याचा. मुलाने एक सुकलेले फूल तोडले आणि महात्माजींकडे पोहोचला. वाळलेले फूल त्यांना दिले. वाळलेले फूल पाहून महात्माजी म्हणाले, बागेत एवढी सुंदर फुले होती आणि तू त्यातले सुकलेले फूल तोडून आणलेस. मुलगा म्हणाला, महात्माजी, मलाही बागेत खूप सुंदर फुले दिसली होती, पण अधिक चांगल्या फुलाच्या हव्यासापोटी मी त्या सर्व सुंदर फुलांना मागे टाकत गेलो. नंतर फक्त वाळलेली फुलेच होती, त्यापैकी मी एक फुल आणले. महात्माजी त्या मुलाला परत बागेत घेऊन गेले आणि समजावून सांगू लागले, ही जी बाग आहे ते तुझे जीवन आहे. ही जी सुंदर फुले आहेत तोच तुझा आनंद आहे. जीवन अशा सुंदर आनंदाने भरलेले आहे, पण काहीतरी चांगले करण्याच्या इच्छेने तू हे सुंदर जीवन आनंदाने जगत नाहीस. तुझ्या आईवडिलांना चांगल्या गाडीने तो आनंद मिळू शकत नाही जो तुझ्यासोबत बसून जेवण करून मिळेल. कुटुंबासोबत वेळ घालवा, त्यांची काळजी घ्या. स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला असा आनंद दुसरी कोणतीच गोष्ट देऊ शकत नाही. मनुष्य नेहमी अजून चांगले मिळवण्याचा विचार करतो. असा विचार करणे चांगलेही आहे, परंतु अजून चांगले मिळवण्याच्या इच्छेमुळे तो त्याच्या वर्तमानातील लहान लहान गोष्टीतील आनंद देखील मिळवू शकत नाही. आपण विचार करत असतो की एक दिवस असा येईल की माझ्याकडे पैसा असेल, चांगलं घर असेल, गाडी असेल, पण ते कधीच होत नाही जे आपल्या इच्छेनुसार असेल. आणि असा विचार करून फुलांनी भरलेल्या सुंदर आयुष्यात फक्त कोरडी फुलेच उरतात, ज्याला आपल्याला मजबुरीने जगावे लागते. त्यामुळे आपल्या वर्तमानातील आनंदाचे छोटे छोटे क्षण गोळा करत राहा. यापेक्षा मोठा आनंद इतर कुठेही मिळणार नाही. आशा आहे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.